मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. युडीआयडी संदर्भाविषयी एक मोठी अपडेट आलेली आहे. काय आहे ती नवीन अपडेट आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. काय तुमच्या युडीआयडी वर ते डिजिट आहेत आहेत तर तुम्हाला करायचं काय आहे? जर ते चार अंकी डिजिट नसेल तर करायचं काय आहे? असेच नवनवीन अपडेट मित्रांनो मी तुमच्यापर्यंत दररोज घेऊन येत असतो. विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. दररोज संध्याकाळी सहा वाजता आपल्या या चॅनलवर व्हिडिओज अपलोड होत असतात. तर मित्रांनो, युडीआयडी विषयी एक मोठी सूचना मिळालेली आहे. तर याच सूचनेविषयी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे, पण त्यापूर्वी काही महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, नोव्हेंबरचे पैसे वितरण झालेले आहेत. कुणाला पंधराशे आलेले आहेत, कुणाला अडीच आलेले आहेत, काही लोकांना पाचशे आलेले आहेत. चला, दीड आणि अडीच आले त्यांचं समजू शकतो की कुठे ना कुठे काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, पण त्या लोकांचा दोष काय आहे, त्या लोकांना कोणत्या बेसिसवर हे पाचशे रुपये देण्यात आलेले आहेत, हा एक मोठा प्रश्न आहे. ज्या लाभार्थ्यांची फाईल अपलोड झालेली नाही किंवा अपलोड झालेली आहे पण अपडेट झालेली नाही, अशांना दीड हजार रुपये आलेले आहेत. माझी सुद्धा फाईल पेंडिंग होती, तर ती काल अपलोड करण्यात आलेली आहे. बघू आता पुढच्या महिन्यात अडीच येतील का नाही, ठीक आहे ना. आणि पाचशे रुपये लाभार्थ्यांना कसे काय मिळाले हा एक मोठा प्रश्न आहे. तर या प्रश्नाविषयी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग यांच्याकडे विचारणा केली असता त्यांच्याकडून कसलंही उत्तर मिळालेलं नाही. ते लोक बोलतायत की तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी चौकशी करा. जर तुमची यादी सॉरी जर तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले नाहीत तर तुमच्या तालुक्यामध्ये किती दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांची यादी बनवा. यादी बनवून तहसील कार्यालयामध्ये नेऊन अपलोड करायला सांगा. तर असे उत्तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग किंवा संजय गांधी विभाग यांच्याकडून असे प्रश्न म्हणजे अशा प्रश्नांना असे उत्तर देत आहेत लोक मित्रांनो. तर नेमका कुठे प्रॉब्लेम झालेला आहे हाच मला प्रश्न पडलेला आहे. हा तर आता महत्वाचा मुद्दा मित्रांनो, युडीआयडी अपडेट विषयी एक महत्वाची सूचना आलेली आहे. ज्या लोकांच्या युडीआयडी कार्ड वर म्हणजे तुमच्या युडीआयडीच्या मागच्या बाजूला तुमच्या आधार कार्डचे चार शेवटचे डिजिट असणं गरजेचं आहे.
काय बोललोय? तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार नंबर तुमच्या युडीआयडीच्या मागच्या बाजूला असणं हे गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्हाला करायचं काय आहे? सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन युडीआयडी अपडेट करायचं आहे. युडीआयडीशी तुमचा आधार कार्ड म्हणजे एकमेकांशी लिंक करायचा आहे नवीन फॉर्म अप्लाय करून. जर तुम्ही असं नाही केलात तर होणार काय आहे? जर तुम्ही असं नाही केलात तर तुमची पेन्शन आहे तीच मिळू शकते किंवा बंद होईल का नाही याविषयी अधिक काही सांगता येणार नाही, पण तुमच्या योजनेवर नक्कीच फरक पडू शकतो. तर मित्रांनो, ही होती आजची छोटीशी अपडेट. व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.